अंकिता आपटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भाजपा सत्तेत असेपर्यंत जम्मू काश्मीरमध्ये कलम 370 पुनर्स्थापित केलं जाणार नाही, अशी संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांची ग्वाही. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 2 दिवसांच्या दौऱ्यासाठी MUMBAI त दाखल. अबुधाबीचे युवराज अल नाहयान यांची उद्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याशी बैठक. टाईम मासिकाच्या तंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातल्या सर्वात प्रभावी व्यक्तींमध्ये केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांचा समावेश. अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेच्या महिला एकेरीत बेलारूसची अरिना सबालेंका अजिंक्य. आणि पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेचा आज समारोप. 29 पदकांसह भारतानं नोंदवली आतापर्यंतची सर्वोत्तम कामगिरी. भाजपा सत्तेत आहे तोपर्यंत जम्मू काश्मीरमधलं कलम 370 पुनर्स्थापित केलं जाणार नाही, असं प्रतिपादन संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी केलं आहे. रामबान जिल्ह्यात ते आज प्रचारसभेला संबोधित करत होते. केंद्रशासित प्रदेशात आहे तीच स्थिती कायम ठेवण्याच्या भाजपाच्या वचनबद्धतेचा त्यांनी पुनरुच्चार केला. तसंच जम्मू काश्मीरमध्ये होत असलेल्या प्रगतीवर लक्ष केंद्रित केल्याचं सांगितलं. जम्मू काश्मीरमधल्या निवडणुकांकडे जगाचं लक्ष लागल्याचंही ते म्हणाले. 370 कलम काढून टाकल्यानंतर मतदानाची टक्केवारी वाढल्याचंही राजनाथ सिंग यांनी नमूद केलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं 2 दिवसांच्या MUMBAI दौऱ्यावर आज आगमन झालं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विमानतळावर त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर अमित शहा यांनी MUMBAI समाचार या वृत्तपत्राच्या द्विशताब्दीनिमित्त तयार केलेल्या लघुपटाचं अनावरण केलं. 1822मध्ये MUMBAI त सुरू झालेलं हे गुजराती वर्तमानपत्र आशिया खंडातल्या सर्वात जुन्या वर्तमानपत्रांपैकी एक आहे. गृहमंत्री अमित शहा उद्या दिवसभर MUMBAI तल्या विविध भागातल्या गणेश मंडळांना भेट देणार आहेत. अबुधाबीचे युवराज Sheikh Khaled bin Mohammed bin Zayed Al Nahyan यांचं 3 दिवसांच्या भारत दौऱ्यासाठी आज संध्याकाळी नवी दिल्लीत आगमन झालं. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी विमानतळावर त्यांचं स्वागत केलं. युवराज नाहयान यांच्यासोबत संयुक्त अरब अमिरातीचे अनेक मंत्री आणि उद्योग जगतातलं प्रतिनिधीमंडळ आहे. युवराज नाहयान उद्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची भेट घेणार असून द्विपक्षीय संबंधांवर ते चर्चा करतील. तसंच ते राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतील आणि राजघाट इथं जाऊन महात्मा गांधींना आदरांजली वाहतील. मंगळवारी युवराज नाहयान MUMBAI त एका व्यापार मंचाच्या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत.
परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांचं आज 3 देशांच्या दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात सौदी अरेबियाच्या भेटीसाठी रियाद इथं आगमन झालं. या भेटीत ते रियाद इथं होत असलेल्या पहिल्या भारत आखात सहकार्य संघटनेच्या GCCच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. पश्चिम आशियातले 6 देश या संघटनेचे सदस्य आहेत. याशिवाय या 2 दिवसांच्या भेटीत ते GCCच्या सदस्य देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांसमवेत द्विपक्षीय बैठका घेण्याचीही शक्यता आहे. येत्या मंगळवारी ते आपल्या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात 2 दिवसांच्या जर्मनी भेटीसाठी रवाना होतील. जर्मनीचा दौरा आटोपून 12 सप्टेंबरला ते स्वित्झर्लंड भेटीसाठी रवाना होतील. स्वित्झर्लंडमध्ये ते जिनिव्हा इथं स्वित्झर्लंडचे परराष्ट्रमंत्री तसंच भारताचा सक्रिय सहभाग असलेल्या आंतरराष्ट्रीय संघटनांचे प्रमुख आणि प्रतिनिधींची भेट घेणार आहेत. श्रोतेहो, आपण विविध देशात कशा रीतीने गणेशोत्सव साजरा केला जातो हे जाणून घेत आहोत. आज आपण श्रीलंकेत कोलंबोमधल्या सार्वजनिक गणेशोत्सवाची माहिती जाणून घेणार आहोत. कोलंबोमध्ये राहणाऱ्या मीनल रेणावीकर यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
मला सांगायला खूप अभिमान वाटतोय की श्रीलंकेमध्ये यावर्षी आम्ही पहिल्यांदाच सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला. तसं इथेही हा कार्यक्रम साजरा करण्यासाठी आम्हाला सगळ्यांनी उत्साहाने सहाय्य केले. इथल्या पेटा मार्केटमध्ये गणपतीच्या सर्व मूर्ती उजव्या सोंडेच्या मिळत होत्या. मग इथल्याच कारागिराकडून डाव्या सोंडेची सुंदर 2 फुटाची मूर्ती बनवून घेतली. इथे आपल्या MAHARASHTRA पद्धतीने पूजा सांगणारे मराठी गुरुजी नाहीत. मग इथेच स्थायिक असणाऱ्या गुरुजींशी बोलून कार्यक्रम ठरवून त्यांच्या मार्गदर्शनात पूजा संपन्न झाली. येथील श्रीलंकन मुलांना आपल्या लेझिमचे प्रशिक्षण देऊन आणि सिंहली ढोल वादकांच्या सहाय्याने ढोल ताशा लेझिमच्या गजरात बाप्पांचे विसर्जन केले. हा सोहळा इंडियन हाय कमिशनच्या स्वामी विवेकानंद कल्चरल सेंटर कोलंबो येथे दणक्यात साजरा झाला. या गणेशोत्सवाला भारतीय बांधव तर प्रचंड संख्येने उपस्थित होते, पण श्रीलंकन, तमिळ, सिंहलीज आणि काही फ्रेंच नागरिकही उपस्थित होते.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. टाईम या जगप्रसिद्ध नियतकालिकानं तंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातल्या सर्वात प्रभावी व्यक्तींमध्ये केंद्रीय इलेक्ट्रॉनिक आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांना स्थान दिलं आहे. या संदर्भात टाईमनं प्रकाशित केलेल्या यादीत वैष्णव यांच्या नावाचा शेपर्स या गटात समावेश केला आहे. वैष्णव यांच्या नेतृत्वात येत्या 5 वर्षात भारत सेमीकंडक्टरच्या उत्पादनात जगातल्या पहिल्या 5 देशांमध्ये येईल अशी आशा असल्याचंही टाइम्सनं म्हटलं आहे. वैष्णव यांच्या नावाचा या यादीत समावेश झाल्यानं कृत्रिम बुद्धिमत्तेच्या जगात भारताचं नाव मोठं करण्यात वैष्णव यांनी बजावलेली महत्त्वाची भूमिका अधोरेखित झाली आहे, असं माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं म्हटलं आहे. गुगलचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुंदर पिचाई, ओपन एआयचे मुख्य कार्यकारी अधिकारी सत्या नडेला, मेटाचे मुख्य कार्यकारी अधिकारी सॅम आल्टमन, मार्क झुकरबर्ग आणि इन्फोसिसचे सहसंस्थापक नंदन निलेकणी यांचाही या यादीत समावेश आहे.
अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेच्या महिला एकेरीत बेलारुसच्या अरिना सबालेंका हिनं अजिंक्यपद पटकावलं आहे. आज झालेल्या अंतिम सामन्यात तिनं अमेरिकेच्या जेसिका पेगुला हिच्यावर 7-5, 7-5 अशी सरळ सेट्समध्ये मात केली आणि कारकिर्दीतलं तिसरं ग्रँडस्लॅम अजिंक्यपद पटकावलं. तत्पूर्वी पुरुष दुहेरीच्या अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलियाच्या मॅक्स पर्सेल आणि जॉर्डन थॉम्पसन या जोडीनं जर्मनीच्या जोडीचा सरळ सेट्समध्ये पराभव केला. पुरुष एकेरीत आज अमेरिकेचा टेलर फ्रिट्स याच्यासमोर अग्रमानांकित इटलीच्या यानिक सिनरचं आव्हान असेल. पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेचा समारोप सोहळा आज रात्री होणार आहे. या कार्यक्रमात भारताचा ध्वज स्पर्धेतला सुवर्णपदक विजेता तिरंदाज हरविंदर सिंग आणि धावपटू प्रीती पाल यांच्या खांद्यावर असेल. या स्पर्धेत एकंदर 29 पदकांची कमाई करून भारतानं पदकतालिकेत 18वं स्थान पटकावलं आहे. 7 सुवर्ण, 9 रौप्य आणि 13 कांस्य पदकांसह भारतानं स्पर्धेच्या इतिहासातल्या आपल्या सर्वोत्तम कामगिरीची नोंद केली आहे. स्पर्धेतल्या शेवटच्या महिलांच्या कायाक एकेरी प्रकारात भारताच्या पूजा ओझा हिला चौथ्या स्थानावर समाधान मानावं लागलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या 29 सप्टेंबरला आकाशवाणीवर मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहेत. हा या कार्यक्रमाचा 114वा भाग असेल. या कार्यक्रमासाठी नागरिकांनी येत्या 27 तारखेपर्यंत आपल्या सूचना पाठवाव्यात असं सांगण्यात आलं आहे. या सूचना 1800 117800 हा टोल फ्री क्रमांक, 1922 या क्रमांकावर मिस्ड कॉल देऊन येणारा दुवा, तसंच नरेंद्र मोदी ॲप किंवा MyGov या सेवेचा वापर करून पाठवता येणार आहेत. हा कार्यक्रम आकाशवाणी आणि DOORDARSHAN च्या सर्व वाहिन्या, संकेतस्थळं आणि मोबाईल ॲपवर प्रसारित होईल. महिला आणि बालविकास मंत्रालयाच्या वतीनं आयोजित 7व्या राष्ट्रीय पोषण महिन्याअंतर्गत 7व्या दिवसापर्यंत देशभरात 1 कोटी 79 लाखापेक्षा जास्त उपक्रम राबवले गेल्याची माहिती मंत्रालयानं दिली आहे. यात नवजात बालकांसाठीच्या पूरक आहाराशी संबंधित 20 लाखापेक्षा जास्त उपक्रमांचा समावेश होता, असंही मंत्रालयानं म्हटलं आहे. यंदाच्या या 7व्या राष्ट्रीय पोषण महिन्याला देशभरातून उत्तम प्रतिसाद मिळत असून 35 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधल्या 756 जिल्ह्यांनी जनजागृती मोहिमा तसंच पोषणविषयक जागृतीपर उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग नोंदवला असल्याचंही मंत्रालयानं नमूद केलं आहे. देशाच्या पश्चिम, पूर्व आणि दक्षिण भागात जोरदार ते अत्यंत मुसळधार पाऊस पडण्याचा इशारा भारतीय हवामानशास्त्र विभागानं दिला आहे. आंध्र प्रदेशाचा किनारी भाग आणि यानम इथे आज अत्यंत मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्य MAHARASHTRA, तेलंगण आणि ओदिशा इथे उद्यापर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. भाजप सत्तेत असेपर्यंत जम्मू काश्मीरमध्ये कलम 370 पुनर्स्थापित केलं जाणार नाही, अशी संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांची ग्वाही. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 2 दिवसांच्या दौऱ्यासाठी MUMBAI त दाखल. अबुधाबीचे युवराज अल नाहयान यांची उद्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याशी बैठक. टाईम मासिकाच्या तंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातल्या सर्वात प्रभावी व्यक्तींमध्ये केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांचा समावेश. अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेच्या महिला एकेरीत बेलारुसच्या अरिना सबालेंकाला अजिंक्यपद आणि पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेचा आज समारोप. 29 पदकांसह भारतानं नोंदवली आत्तापर्यंतची सर्वोत्तम कामगिरी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.